Yes.
Hi, hello, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि आज आहे सुट्टीचा दिवस. विक्रांतना आज सुट्टी आहे आणि आज आम्ही <laughs> विकाची मस्ती चालू आहे आणि आज आम्ही चाललेलो आहोत विक्रांतच्या आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये. आणि याच्या आधी पण आहे ना व्लॉग्समध्ये मी नेहमी सांगत आलेली आहे की पुण्यातलं विक्रांतचं आवडीचं रेस्टॉरंट म्हणजे जगदंब. ते त्यांना खूप जास्त आवडतं. स्वीडनमध्ये पण ते इतके मिस करत होतो आणि मी सुद्धा, मला पण तिकडचं खूप जास्त आवडतं, स्पेशली <laughs> जेवण आणि स्पेशली विहिकाला सुद्धा. विहिकाला तिथलं आळणी सूप पण खूप आवडतं. तर मग म्हटलं की चला, आज संडे आहे तर आज आपण जाऊया तिकडे आणि जाता जाता मम्मी पप्पांना सुद्धा आमच्या बरोबर घेणार आहोत. सो चला. आणि इकडे बघा, विक्रांत त्यांना गाडी <laughs> चालवत आहेत. विहिका माझ्या इथे बसलेली आहे समोर, है ना विहिका?
आई बाबा.
आई बाबा, हो. तर चला, तिला सांगितलंय ना सकाळपासून की चला, आपल्याला आई बाबांना घेऊन जायचंय वगैरे, हॉटेलमध्ये जायचं. ती ती खूप जास्त एक्सायटेड असते अशा फिरायला फिरायला जायचं असेल तर.
हाय बाबा.
तर आता मम्मी पप्पांना पण आम्ही घेतलेला आहे बरोबर बघा. आणि ते विहिका बरोबर आई बाबांकडे जाऊन बसली, हा ना विहिका? हाय. कुठे चाललो आपण? हॉटेल. हा. सो आता आम्ही पोहोचलो हॉटेलच्या इथे आणि आता विक्रांत तिकडे पार्किंगला गाडी पार्क करतायत आणि आहे ना आपल्याला जायचं आहे जगदंब हॉटेलला. सो जगदंब हॉटेलला ना पार्किंगपासून ते जगदंब हॉटेलपर्यंत एक छान अशी ओपन गाडी असते, त्याच्यात बसून आपल्याला ते तिथपर्यंत सोडतात. तर ही सर्व्हिस खूप भारी वाटते मला. आणि चला, आता आपण तिकडे गाडी लावलेली आहे, तिकडे बसूया गाडीमध्ये आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर ही अशी ओपन गाडी आहे बघा आणि तिथून आपल्याला ते डायरेक्टली हॉटेलपर्यंत सोडणार. आणि इथे विहिका बसली आहे, हो ना विहिका?
अशी उभी राहायचं.
हाय.
हा, धर इथं, इथं धर.
आपण पहिल्यांदाच बसतोय ना का गाडीत? कधी पण आलं तरी आपण डायरेक्टली चालत जायचं किंवा तिथेच गाडी थांबवायचो, पण हे ह्या ओपन गाडीमध्ये पहिल्यांदा बसतोय.
24 कॅरेटची दिली टोपी.
आणि जगदंबामध्ये मागवली होती आम्ही मस्त अशी चिकन थाळी आणि तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसतीये ती. सो इथे आहे एकदम छान काळं मसाल्यातलं सुक्कं चिकन आणि त्याच्यानंतर झणझणीत असा रस्सा आहे आणि आळणी सूपसुद्धा आहे आणि त्याच्याबरोबर रोटी आणि भाकरी. सो हे आणि जेवण तर भारी होतंच, त्यात काही शंकाच नाही. इतक्या दिवसांनी आम्ही जगदंबामधलं जेवलो तर आम्हाला इतकं छान वाटलं, खूप यम्मी टेस्ट होती, खूप टेम्पटिंग होतं. आणि विक्रांतची तर तुम्ही रिॲक्शन बघूच शकता त्यांची, <laughs> त्यांचं फेवरेट हॉटेल जे आहे. तर आत्ताच आम्ही रेस्टॉरंटमधून घरी आलो आणि खरं तर खूप दिवसानंतर जगदंबाचं थाळी आम्ही खाल्ली, चिकन थाळी घेतली होती, तुम्ही बघितलीच असेल. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की स्वीडनवरून आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जगदंबाला गेलो होतो, त्याच्यामुळे नेहमीपेक्षा खरं तर खूप जास्त खाल्लं गेलं, खूप जास्त जेवण झालं आणि आता फुल पोट भरलेलं आहे एकदम. सो घरी आल्यानंतर मग आता थोडा वेळ आम्ही आराम करणार आणि त्याच्यानंतर आणि इथं विहिका तर बघा, इकडे तर विहिका घरी आले आले खेळणी खेळायला सुरुवात, टॉईज वगैरे खेळायला सुरुवात केली तिने. सो घरी आता थोडा वेळ रेस्ट केल्यानंतर आता आम्ही पुन्हा निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत फर्निचरच्या शोरूममध्ये. घरासाठी काही फर्निचर घ्यायचं आहे, काही चेंजेस करायचे आहेत घरामध्ये. सो त्याच्यासाठी काही फर्निचर बघायला चाललेलो आहोत, काही आयडियाज घ्यायला चाललेलो आहोत, बघूया आता. आणि नेमका आता पाऊस चालू झालेला आहे. सो चला आता बघणार थोडेफार फर्निचर वगैरे. आणि येस, काही काही जणांचे ना मला कमेंटसुद्धा आले होते की ताई होम टूर दे, होम टूर दे. तर आपला होम टूरचा ऑलरेडी म्हणजे माझ्या सासरच्या घराचा ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आपण जे घरामध्ये आता चेंजेस करणार आहोत तसं मी तुम्हाला सांगणारच आहे की काय काय चेंजेस करणार आहे, कुठे कुठे काय काय, तर ते हळूहळू पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत जाईल. आणि येस, सगळे चेंजेस झाले की पुन्हा एकदा नव्याने आपण होम टूर करूया, तुम्हालाही ते बघायला खूप आवडेल, खूप छान वाटेल. सो चला आता फर्निचरच्या शोरूममध्ये जातो आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. सो एक दोन फर्निचरच्या शोरूममध्ये आम्ही जाऊन आलो, फर्निचर बघितले आणि खरं तर व्हिडिओ शूट तिथे नाही करता आलं. मग मी म्हटलं की ठीक आहे, जेव्हा आता आपण फायनल करू कुठलं पण फर्निचर तेव्हा मी तुम्हाला डिरेक्टली दाखवेल, कारण तेव्हाच तुम्हाला बघायला अजून छान वाटणार.
आणि त्याच्यानंतर आता संध्याकाळीचा आम्ही आहे ना सगळे मिळून मस्त बघत आहोत biggboss मराठी, कारण आज आहे फिनाले आणि फिनाले बघायला आम्ही सगळे मिळून बसलेलो आहोत. सो खरंच भारी वाटतंय आणि खूप कमी ह्यावेळेसचा बिग बॉस होता, 70 दिवसांचाच त्यांनी केला, नाहीतर खूप छान मजा येत होती, खूप भारी होता ह्यावेळेसचा. पण ठीक आहे, आता फिनाले आलेला आहे, आम्ही बघतच आहोत. आणि खरं तर आम्ही स्वीडनला होतो तेव्हापासून चालू झालं होतं biggboss मराठी. पहिल्या दिवसापासून आम्ही हा शो फॉलो करतोय, लागलं बघा. आणि माझं फेवरेट जर कंटेस्टंट म्हणायचं झालं तर अभिजित सावंत मला खूप आवडतो आणि त्याचा गेम छान आहे, तो खूप छान गेम खेळतोय. सो माझा तरी फेवरेट आणि मी नेहमीच त्यालाच वोट केलेला आहे. जेव्हा जेव्हा तो नॉमिनेट झालेला आहे मी अभिजित सावंतलाच वोट केलेला आहे. तर आता मी यांना खरं तर सगळ्यांना विचारून बघते, सगळ्यांना विचारूया आपण की कोणाकोणाला कुठला कुठला कंटेस्टंट आवडतोय. आणि आता शेवटचे फायनल टॉप 3 राहिलेले आहेत, थोड्याच वेळामध्ये कळेल की विनर कोण होईल. पण कुठला कंटेस्टंट आवडत होता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा, मलाही ऐकायला खरंच आवडेल. सो चला विचारूया सगळ्यांना. आता पहिल्यांदा विक्रांतना विचारूया की त्यांचा फेवरेट कंटेस्टंट कोण होता?
माझा अभिजित सावंतच होता favourite contestant.
Same <laughs> same Abhijit Sawant.
Same same.
आणि आपण स्वीडन पासून फॉलो करतोय नाही का, वन डे पासून.
आणि चांगलं म्हणजे मेन तर त्याचा आवाज आवडायचा, आवडतो आणि त्यामुळे त्याचं वागणं वगैरे पण एकदम छान होतं घरात.
आवाज आहेच, हा सगळ्यांमध्ये छान होतं, जास्त भांडणं नाही काय नाही, एकदम मस्त. आणि आता प्रतीकला विचारूया की त्याचा फेवरेट कंटेस्टंट कोण होता?
माझा सूरज चव्हाण होता.
सूरज चव्हाण. <laughs> सूरज चव्हाण. आणि इकडे बसलेत मम्मी पप्पा, तर मम्मीचा विचार, तुझा कोण होता फेवरेट?
माझा सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. <laughs> आणि पप्पांचा?
वोटिंग मी सूरज चव्हाणला केलाय, गाव आलाय माझा, स्वाभिमान आहे सूरज चव्हाणलाच येणार.
<laughs> आणि विहिका माऊ, सूरज कसा करतो? सूरज सूरज कसा करतो?
झुपुक झुपुक का मी का?
<laughs> नाही, ती खेळण्यात बिझी आहे. सो आता टॉप 3 मधून एक एलिमिनेशन झालं, ते म्हणजे निकीचं.
शर्यतीमध्ये आमची मदत केली त्याबद्दल खूप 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 आभार.
आणि आमच्याप्रमाणे सगळ्यांनाच आनंद झाला असेल I hope.
निकी, तुम्ही या.
<laughs> आणि आता टॉप 2 मध्ये राहिलेले आहेत सूरज आणि अभिजित.
तर इथे वासन बालाजी आहे, विरान आहे, अन्या आहे.
आणि आता तुम्हाला वाटतं ह्या दोघांपैकी कोणीही जिंकलं तरी चालेल, दोघंही मला आवडतात, दोघंही छान खेळत आहेत.
खरंच तुम्ही इथे आलात बिग बॉस मराठी सीझन 5ची का हात नाही, मी माझा चेक करतो.
सो बघूया आता कोण जिंकतंय.
तुझा जातोय का नाही? माझा पण गेला पाहिजे. ओके, आणि विनर आहे तुमच्या दोघातला एक Bigg Boss Marathi season 5 चा विनर सूरज चव्हाण.
Yes yes.
अरे याला.
सो आत्ताच ग्रँड फिनाले जो होता बिग बॉसचा तो संपला आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल, विनर झालेला आहे सूरज चव्हाण. सो खरंच खूप छान वाटलं, खरंच खूप आनंद झाला आणि आमची जेवणाची तयारी चालू आहे. तर आता सकाळी मी तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही जगदंबामध्ये गेलतो, तर एवढं फुल जेवण झाले, त्यामुळे आता जास्त कोणालाच भूक नाही, त्यामुळे हलकं फुलकं छान आता मम्मींनी बनवलेलं आहे. इथे आप्पे इथे चालू आहेत बघा, आप्पे इथे थोडेफार झालेले आहेत. त्याचबरोबर छान हिरवी चटणी आहे केलेली आणि एका साईडला आपला शिरा सुद्धा होतोय मस्त. आणि असा हलका फुलका आता संध्याकाळचं जेवण आम्ही जेवणार. सो चला, असा आता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.